नमस्कार माऊली भक्तांनो, माझ्या भक्तीसागर चॅनलवरती आपले स्वागत आहे. जय गजानन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. पावला पावलावर जरी संकट असलं तरी बाळा, जोपर्यंत तू आमचा हात धरला आहे तोपर्यंत घाबरायचं कारण नाही, कारण माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. बाळा, खूप गोष्टी मनात ठेवून तू सगळं काही सहन करत आहे, पण माझ्यावर विश्वास ठेव, सगळं तुझ्या मनासारखं होईल. तू तुझ्या कामामध्ये प्रयत्न न करता आमच्याजवळ हात जोडत असशील तर हे चुकीचं आहे, कारण आम्ही त्याचीच मदत करतो जो स्वतःची मदत करतो. तुम्ही एकट्यात खूप वेळा रडला आहात, पण आता मी तुम्हाला मोठा आशीर्वाद देण्याच्या तयारीत आहे. जो अनन्य भावाने आमचे चिंतन करतो त्याच्या अवघ्या संसाराची चिंता आम्ही वाहतो. आयुष्यात जिथे कोणताच मतलब नाही तो दरबार म्हणजे माऊली आईचं दरबार, जिथे कोणी श्रेष्ठ कोणी दुष्ट असं निवड नाही, कारण आईसाठी सगळी लेकरं सारखी. जो भोगेल तो स्वतःच्या कर्माने भोगेल, म्हणून कर्म चांगले ठेवा. इतकं साधं गणित आपल्या स्वामी आईचं आहे. स्वतःच्या कर्मासाठी देवाला धारेवर धरू नका, तेवढी आपली कुवत नाही. आयुष्यात कितीही संकट आली तरी घाबरू नका, स्वतःला स्वामींशी जोडा. बाळ, आम्ही तुला आजवर इथवर सुरक्षित आणलं आहे आणि पुढेही नेणार आहे. माऊली सांगता, जी व्यक्ती माझ्या शक्तीवर विश्वास ठेवते त्यांच्यावर मी कधीही वाईट वेळ येऊ देत नाही. तुम्ही जे पाहत आहात त्यापेक्षा मोठे काहीतरी तुमच्यासाठी येत आहे. सहमत असाल तर होय स्वामी माझ्या पाठीशी राहा असे टाईप करा. जो आजचा माझा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल त्याला आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. जो सेवेकरी चांगले कर्म करत असतो त्याचे तर पाय खेचले जातात, त्याचीच निंदा केली जाते, परंतु निंदा अपमान सहन करून माझी सेवा करत असतो तोच खरा माऊली सेवेकरी असतो आणि त्याच्या पाठीशी मी कायम असतो. बाळा, जिंदगी आसान नहीं है, उसे आसान करना पड़ता है. थोडा धीर धरून आणि थोडं सहन करून पुढे वाटचाल कर. तुम्ही तयार असाल तर होय टाईप करा. आयुष्यात खूप संकट येऊनही तुम्ही खंबीर असाल तेव्हा समजून जायचं की आम्ही तुम्हाला सांभाळून घेतलंय. विचारांवर लक्ष ठेवा, ते शब्द होतात. शब्दांवर लक्ष ठेवा, ते कृतीत उतरतात. कृतींवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. आणि सबबींवर लक्ष ठेवा, त्या चरित्र घडवतात. आणि चरित्रावर लक्ष ठेवा, ते आपलं भविष्य बनवतात. बाळा, तू चांगले कर्म करत राहा. तुझी जबाबदारी घ्यायला आम्ही तयार आहोत. ज्या व्यक्तींनी तुम्हाला दुखावले आहे त्यासाठी आता त्यांना त्यांच्या चुकासाठी खेद वाटतो. बाळा, जास्त विचार करत रडत बसू नकोस. सगळं छान होणार. तुझ्या आयुष्यात सुख स्वतःच्या पावलांनी चालत येणार. फक्त दिवसातून दोन मिनिटे वेळ काढून माझं नाम घे, बघ तुझ्याही आयुष्यात चमत्कार होणार. तुम्ही आमचे भक्त असला तरी स्वकर्माने प्राप्त झालेले प्रारब्ध तुम्हाला भोगावेच लागणार. आम्ही फार फार तर त्या भोगाला मागे पुढे करू शकतो, पण परिस्थितीने वश करून कळत न कळत घडणाऱ्या पापाचे परिवर्तन विपरीत प्रारब्धात होऊ नये यासाठी स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेव. योग्य वेळ आली की एवढं भेटेल की मागायला काहीच उरणार नाही. तुझे यश तुझ्या नशिबात लिहिलेले आहे. स्वतःला कधीही कमी लेखू नकोस. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या सोबत आहे. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. बाळ बाळ तू जेवढं कमावलं आहे त्यापेक्षा जास्त तुला मिळणार आहे. फक्त आमच्यावर विश्वास ठेवून संयम ठेव. स्वामी सांगतात, भूतकाळाचं दुःख नसावं, वर्तमान काळाचा अहंकार नसावा, भविष्यकाळाचा मोह नसावं. साधं सोपं जगावं आणि दिलखुश हसावं. राग आल्यावर रुसावं, पण झालं गेलं तिथल्या तिथं सोडावं. बाळ, एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा भक्ताचे ईश्वराकडे जाण्याचे मार्ग बंद होतात तेव्हा ईश्वर भक्ताकडे येतो. त्यामुळे तू कितीही दुःखात असला तरी घाबरू नको, मी सर्व ठीक करणार आहे. स्वामी सांगतात, कुणा वाचून कुणाचं काहीच अडत नाही, कोणतंच आणि कसलंच नाही, कारण सांभाळणारे आम्ही असतो.
सहमत असाल तर स्वामी आई नेहमी माझ्या पाठीशी राहा कमेंट्स करा. बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, बऱ्याचदा मित्र कोण आणि शत्रू कोण हे आपल्या लक्षातच येत नसतं. आपल्या भोवती आपले हितशत्रू असतात, त्यांना ओळखता यायला हवं. आपण जर त्यांच्यावर वरच्या बोलण्यावर विसंबून राहिलो तर ते आपल्याला महागात पडू शकतं. जर माझा भक्त शांत राहून सर्व काही सहन करत आहे तर लक्षात ठेवा, त्याच्या शांततेचे आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतः देतोय. जर तुम्ही इतरांना प्रेम दिले तर देव एका क्षणात तुमचे संपूर्ण जीवन बदलू शकतो. तुटलेल्या जीवनात देव काय करू शकतो याबद्दल कधीही शंका घेऊ नका. लवकरच तुला या गोष्टीचा अनुभव येईल. बाळा, आम्हाला मानतोस ना? मग आमच्यावर विश्वास ठेव. तुझ्यासाठी जे सर्वोत्तम असेल तेच मी तुला देईल. त्यासाठीच तर हा सगळा खेळ रचला आहे. भिवू नकोस, माझा आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी राहणार. तुम्ही तयार असाल तर होय माऊली, मी तयार आहे असे माऊलींना सांगा. भगवंताला प्रत्येक भक्त प्यारा असतो आणि जोपर्यंत भक्त दुःखी आहे तोपर्यंत भगवंत सेवा स्वीकारेल कशी? चिंता करू नको, सर्व ठीक होईल. तुम्ही देवावर जितका जास्त विश्वास ठेवता तितका तो तुम्हाला आश्चर्यचकित करतो. स्वामी म्हणत आहे, क्षमा करण्याची वेळ आली आहे. राग सोडून द्या. तुम्हाला दुखापत सहन करण्याची गरज नाही. बाळ, जे तुझ्या भाग्यात लिहिलंय तेच घडणार. आणखीन एक आत्म्यासारखा सुंदर मार्गदर्शक कुणीच नसतो, हे ध्यानात ठेव. सगळं मिळणार, फक्त धीर हवा. तयार असाल तर होय माऊली तयार आहे टाईप करा. माऊली सांगतात, आशा कधीही गमावू नका. जेव्हा तुम्हाला वाटते की ते संपले आहे सर्व, तेव्हा देव तुम्हाला एक चमत्कार पाठवतो. धीर धरा, कारण काहीच कायम राहत नाही. काळ हा नक्कीच बदलतो. बाळ, तू कशासाठी किती धीर धरला हे मी जाणतो. तुझ्या संयमाचे फळ मिळेल यावर विश्वास ठेव. भिवू नकोस, माझा आशीर्वाद तुझ्यासोबत नेहमीच आहे. माझा संदेश शेवटपर्यंत ऐक, तुझ्याही आयुष्यात चमत्कार होईल. माऊली भक्तांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आनंदी राहा, दुसऱ्यांना सुद्धा आनंदी ठेवा. आणि हो, माऊलींचे नामस्मरण सतत करत राहा. जय गजानन, श्री गजानन, गुरु गजानन. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. जय गजानन.